जोडभावी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जे मागच्या 2 ते 3 वर्षामध्ये मोबाईल गहाळ झाले होते, म्हणजे गहाळ म्हणजे पडलेले किंवा विसरलेले असे मोबाईलची शोध मोहीम जोडभावी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री सूरज मुलानी, त्याचबरोबर शेख मॅडम आणि DB पथकाचे प्रमुख श्री श्रीनाथ महाडिक साहेब आणि त्यांच्या पथकानं ही मोहीम राबवली.
कमी फीमध्ये रशियामध्ये MBBS करायचंय तर अधिक माहितीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर.
याच्यामध्ये सीडर अनालिसिस किंवा जे तांत्रिक विश्लेषणाचा उपयोग केला आणि जवळजवळ 31 मोबाईल, त्याची किंमत आहे 6,85,000 रुपयाचे मोबाईल आम्ही आज हस्तगत केले आहेत. हे सर्व मोबाईल गहाळ झालेले आहेत, याच्यामध्ये चोरीचे मोबाईल नाहीत आणि हे मोबाईल 31 लोकांना हे मोबाईल परत मिळालेले आहेत. या 31 लोकांना आम्ही हे मोबाईल परत देणार आहोत. ही कामगिरी आमच्या या जोडभावी पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस स्टेशन त्यांच्या पथकाने केलेली आहे.